नमस्कार, आता आपण करवीर तालुक्यातील बहिरेश्वर या गावी आलो आहोत. या ठिकाणी गाव तळ्यामध्ये स्थापित झालेले 5000 वर्षापूर्वीची मूर्ती असणारे श्रीकृष्णाचे मंदिर या ठिकाणी आपण पाहत आहोत. हे बहिरेश्वर गावातील कमळांच्या फुलासाठी प्रसिद्ध असणारे तळे. या तळ्याच्या मधोमध हे मंदिर स्थापित केलेले आहे. आपण पाहत आहात हा मंदिराकडे येणारा रस्ता आहे. आणि आता आपण मंदिराकडे चाललो आहोत. दर्शन मार्गातून मंदिराच्या दिशेने आपण चालत जात आहोत. आता आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. या ठिकाणी श्रीकृष्णाची सुबक अशी मूर्ती पाहायला मिळेल. आपण या मंदिराचा इतिहास येथील या ठिकाणी आपण आता पाहत आहोत ही विष्णूची 5000 वर्षापूर्वीची मूर्ती आहे. या मूर्तीचा व या मंदिराचा इतिहास आपण गावाचे पुजारी गुरव यांच्याकडून ऐकूया. आपलं नाव काय?
आदर्श गुरव. हे विष्णूंच्या बेंबीतून प्रकट झालेले.
आपलं नाव काय?
आदर्श बळीराम गुरव.
आपण कधीपासून इथे पूजा करता?
पारंपरिक.
पारंपरिक तुमच्या घराकडे पूजा आहे. जरा आम्हाला या मंदिराचा आणि या मूर्तीचा इतिहास थोडक्यात सांगा.
हे विष्णूंच्या बेंबीतून प्रकट झालेलं ब्रह्म असा देठ होता, तिथे निघाला. हे ब्रह्म, विष्णू आणि महेश. वर विष्णूंचे दश अवतार आहे. मत्स्य, कच्छ, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, कल्की आणि कुणी बांधले ते कळत नाही,
पण पांडव काळापासून हे अस्तित्वात आहे. या मूर्तीची खासियत काय?
ते नाकाचा जो पुढचा भाग आहे की नाही,
हा इथे आहे, हा
बदललेला तिथं आणि इथं परीस होता.
म्हणजे नाकावरती आणि पायावरती परीस होता.
परीस होता म्हणजे शिवाजी महाराजांच्या पण पूर्वी असं काहीतरी म्हणतात.
हा
म्हणजे त्यावेळी म्हणजे आता आमच्याकडे जेव्हापासून आले त्याच्या पूर्वी कसं त्यावेळी नेमून नव्हतं, कोण पण आलं की पाणी वाहून जायचं.
बरोबर.
मग असंच कोणतर आल्यानंतर त्याच्या हातात लोखंडाची अंगठी होती.
ओके.
ती लोखंडाच्या अंगठीचा इथं स्पर्श झाला, ती लोखंडाची अंगठी सोने झाली.
अरे.
मग तिनं सगळीकडे बघितलं चेक करून, फक्त नाकात आणि उजव्या पायाच्या अंगठ्यात त्याला परीस सापडला.
मग तो त्याने दुसऱ्या पण वस्तू लावून बघितल्या लोखंडाच्या, आणि ते सोन्याच्या झाल्या. मग तो रोज यायचा पूजा करायला, मग सोनं करून घेऊन जायचा. मग त्याला असं कळालं की दुसऱ्या कोणाला कळायला नको, फक्त आपल्याला मिळण्यासाठी त्याला हवा अशी आली की ते काढून न्यायचं.
हा, बरोबर.
मग ते काढून नेताना की नाही छन्नीनं ते उडलं परीस ते आणि तळ्यात पडलं. आता हे 3-4 बोटं गेले तिकडे.
हो, बरोबर.
हा, आणि नाकातला जे पुढचा भाग आहे की नाही तिथं ते पण कट करताना ते उडलं आणि तळ्यात पडलं.
हा हा, ओढला होता. म्हणजे दोन्ही परीस तळ्यामध्ये गेले.
तळ्यात पडले. मग तळ्यात पड नाही नाही,
ते त्याला सापडले. ती व्यक्ती गावातली होती की बाहेरची?
गावातलीच, गावातली.
गावातलीच व्यक्ती होती. अजून ह्या मूर्तीच्या तर बऱ्याच मूर्त्या म्हणजे मंदिरामध्ये उभ्या असतात.
होय होय होय.
ही मूर्ती जो अशी निद्रावस्थेत असल्यासारखी आहे.
विष्णू ज्यावेळी ह्या भागात फिरायसाठी आलते त्यावेळी त्यांचा रथ जो आहे की नाही सोन्याचा, तो रथ समोर अडकला.
हा,
अडकल्या हा तळ्यामध्ये.
म्हणजे तळ्यामध्ये अडकली.
मग त्यांना इथला निसर्ग त्यांना आवडल्यानंतर त्यांनी विश्रांती स्थान असंही हे केलं, त्यांनी विश्रांती घेतली अशी.
त्याने या ठिकाणी विश्रांती घेतली. त्या विश्रांती अवस्थेतीलच ही सुबक अशी मूर्ती बनवली.
मूर्ती मूर्ती
ही मूर्ती कोणी बनवली किंवा कोणत्या काळात बनवली याचा काही इतिहास
ही स्वयंभू मूर्ती आहे, म्हणजे बनवली असं नाही, प्रकट झालेली असं म्हणतात.
नाहीये.
ही जवळजवळ अजून एक फूट असं म्हणजे दगडीचा खाली आहे.
म्हणजे ही जी मूर्ती खाली जमिनीवरती आहे, म्हणजे जमिनीतूनच प्रकट झाली.
पाषाण जे आहे की तिचं ते पाषाण हा जमिनीचा. आणि
मग हे सुबक असं नक्षीदार काम असेल, हे 12 अवतार असतील विष्णूचे, दशावतार, याचं सगळं हे जे नक्षीकाम दिसते हे म्हणजे बनवलेलं नाहीये, हे निसर्गनिर्मित प्रकट झालेले आहे.
दशावतार, दशावतार. नाही नाही, प्रकट झालेले, प्रकट झालेले स्वतः.
म्हणजे परमेश्वरानं स्वतःच बनवलेली आहे आपली मूर्ती.
होय.
अजून काय सांगता येईल का या मूर्तीविषयी?
आता ह्या म्हणजे आम्ही गाळ काढला यातला आता एप्रिलमध्ये.
म्हणजे हो, बरोबर. मी मागच्या वेळी आलो होतो त्यावेळी तुमचं हे तळ खूप अस्वच्छ होतं, आता स्वच्छ वाटतंय, पाणी भरलेलं आहे.
होय. आता यातले असा पिल्लर आहेत की नाही दोन, त्यातला एक पिल्लर सापडला आणि एक कट झालेला तळ्यात सापडला.
हा, तळ्यात सापडला
पाणी ज्यावेळी काढलं की नाही त्यावेळी हे सापडला पिल्लर आणि एक कट झालेला पिल्लर.
त्यावेळी.
आणि छोटी नाणी असतात की नाही, हा पैशांची आणि पितळची, पितळेची अशी हे सापडल्यात.
पैशांची, हे सोन्याची का पितळेची?
म्हणजे ते टेस्ट करायला दिले ते कोणत्या काळातले असं
का झाले? म्हणजे त्याच्यावरून आपल्याला अंदाज या मंदिराचा किंवा या मूर्तीचा इतिहास
मंदिराचा ते येणार आहे. आणि पुरातन खात्यातील लोकांनी भेट देऊन गेलेत.
ओके.
मग त्यांचं असं म्हणणं आहे की खाली मंदिर किंवा गाभारा असणार.
मंदिराच्या खाली एखादी
होय. मंदिराच्या साईडला उजव्या बाजूला बरोबर की नाही एक स्तंभ आहे उजव्या बाजूला, ते आता पाण्यात असतोय कायम 12 महिने, ते दिसत नाही.
उजव्या बाजूला स्तंभ आहे,
त्या स्तंभामध्ये एक लाकूड आहे, ते लाकूड कायम 12 महिने पाण्यात असते. ते मूर्ती जेव्हापासून आहे ते लाकूड तेव्हापासून आहे, कारण ते लाकूड अजून कुजाय नाही लाकूड.
म्हणजे स्तंभातून वरती आलेला आहे लाकूड ते,
होय, वर एक एवढं एवढं वर आहे एक.
पण ते अजूनही कुजलेलं नाही आहे. मग त्याचं काय आता इतिहास लाकडाचा?
नाही नाही, कुजाय नाही. ते देवाचं दीपस्तंभ काहीतरी आहे ते दीपस्तंभ, दगड आहे पूर्ण असा स्तंभ ते.
हा हा,
अरे, तुमचं झालं असेल तर बाहेर
तर या मंदिराचा इतिहास थोडक्यात आपल्याला नाव कसं आपलं?
आदर्श गुरु.
आदर्श गुरु यांनी सांगितलेला आहे. आणि याच तळ्यामध्ये एका स्तंभामध्ये लाकूड आहे, जे लाकूड एक 8 दिवस जरी पाण्यात राहिले तर कुजायला सुरुवात होते. पण 5000 वर्षापूर्वीची मूर्ती आणि त्या मूर्तीच्या समकालीनच हे लाकूड त्या स्तंभामध्ये आहे, अशी गावकऱ्यांची एक ध्यान धारणा आहे. तरी देखील ते लाकूड अजूनही कुजलेले नाही. हे एक दैवी चमत्कार समजायला काही हरकत नाही. आणि मूर्ती ही इतकी छान आहे, मूर्ती पाहत असताना आपण मंत्रमुग्ध होऊन जातो आणि या ठिकाणी येणारा प्रत्येक भक्त विष्णूच्या चरणी लीन होतो. असा हा आपला थोडक्यात या मंदिराचा इतिहास. धन्यवाद.